नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Vita तालुका वाचनालय VITA येथे कैलासवासी सौ काशीबाई देवाप्पा मुळीक सभागृहामध्ये कैलासवासी मल्हार नागेश भंडारे तथा भाऊसाहेब भंडारे यांची 92वी जयंती SANGLI जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. भाऊसाहेब भंडारे यांनी कोणताही स्वार्थ न ठेवता विट्याच्या विकासामध्ये अग्रेसिव्ह भूमिका घेऊन सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक यासह विविध क्षेत्रामध्ये काम केले, असे ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी यावेळी व्यक्त केले.
भाऊसाहेबांच्या असायचे आनंदराव काका बापराव आलेले आहेत. अनिल भाऊंना भाऊसाहेबांचं सातत्यानं मार्गदर्शन राहिलं. हेमंतांना, अविनाश दादा ही मंडळी आलेली आहेत. इथं आता ज्याचा ज्याचा नामोल्लेख करायचा म्हटलं तर सगळे जेवढे जेवढे आहेत ते प्रातिनिधिक स्वरूपात सगळे मंडळी आलेले आहेत. म्हणून भाऊसाहेबांनी केवळ सहकार नाही तर शिक्षण, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मग ते कला विकास मंडळ असू दे किंवा मुक्तांगण वाचनालयाचं वाटचाल असू दे, ह्या सगळ्या संस्थांची उभारणी किंवा अगदी एक ॲम्ब्युलन्स आणली होती दादा अभय कुमार कुलकर्णी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून. ज्यावेळी SANGLIतसुद्धा एका दुसरी असेल त्यावेळी विट्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स आणायचा उपक्रम केलेला होता. असं विविध सामाजिक कामामध्ये भाऊसाहेबांचं योगदान होतं आणि भाऊसाहेबांचं आज जयंतीनिमित्त त्यांचं पुण्यस्मरण करण्यासाठी आपण विशालदादांना बोलवलं आहे.
यावेळी बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, या विट्यासाठी खूप लोकांचं योगदान आहे. विट्याचा विस्तार खूप मोठा आहे. त्या काळात कष्ट करणाऱ्या हातमाग, यंत्रमाग व्यावसायिकांना सुद्धा सुरुवातीपासून मदतीची गरज होती. भाऊसाहेबांनी त्यांच्या काळात त्यांच्या बँकांना मदत केली आहे. सध्या यंत्रमाग, पोल्ट्रीधारक, शहराच्या अडचणी असतील, या सर्व पूर्ण करण्यासाठी लोकसभेचा सदस्य म्हणून अहोरात्र झटणार असं मी तुम्हाला शब्द देतो.
की आज सुद्धा ह्या व्यक्तीच्या स्मरणात घेतलेल्या कार्यक्रमासाठी मी उपस्थिती उशिरा देऊन सुद्धा एवढ्या संख्येनं अगदी हॉल भरून बाहेर उभे राहतील एवढी संख्येने तुम्ही ह्या ठिकाणी अजूनही येता. निश्चितच तुमच्या विटेकरांचं आपल्या गावासाठी, आपल्या परिसरातील दिलेल्या योगदान दिलेल्या व्यक्तीसाठी एवढं प्रेम, आदर हा अजूनही तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दिसतो. आणि अजून ह्याच पद्धतीनं मुळीक बापू प्रत्येक गावातल्या प्रतिष्ठित ज्येष्ठ लोकांचे कार्यक्रम घेतात आणि तुम्ही हजर राहता, ह्याबद्दल सर्वांचे प्रथम मी तुमच्या सर्वांचे विटेकरांचे मी आभार मानतो आणि तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, कारण ही गरज आहे.
ज्यांनी योगदान दिलं, आता प्रत्येक वक्त्यांनी सांगितलं, ज्यांनी योगदान दिलं कुठल्याही अपेक्षेविना दिलं, स्वतःचं घर बघितलं नाही, स्वतःचं कुटुंब बघितलं नाही, ह्यातनं स्वतःसाठी स्वार्थ काहीतरी काढायचा हा हेतू ठेवला नाही, काहीतरी चांगलं करायचं म्हणून केलं, मग शेवटी मिळवलं काय हा कधी कधी प्रश्न येतो. आम्हाला राजकारणात काम करताना कधी कधी प्रश्न पडतो, एवढं सगळं करायचं पुन्हा काय, घरदार बाजूला ठेवा लागते, कधी कधी आर्थिक संस्था चालवायची वाईटपणा घ्यावा लागतो. तर मिळवलं ते हेच मिळवलं की आज एवढ्या वर्षांतर जवळजवळ आज 15-16 वर्ष निधनानंतर सुद्धा त्यांच्या फक्त स्मरणाचा कार्यक्रम घेतला तरी एवढ्या संख्येनं आणि गर्दीपेक्षा दर्दीची गर्दी ह्या ठिकाणी तुम्ही विटेकरांनी ह्या ठिकाणी त्यांच्या, कारण तरुण पिढीला सुद्धा कळलं पाहिजे, आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. या VITA शहरात खूप लोकांचे योगदान आहे आणि सातत्याने जरी SANGLI जिल्हा तिथं त्या ठिकाणी मोठा असला तर विट्याचा विस्तार मोठा होता. विट्यावर जवळजवळ ATPADI तालुका, कडेगाव तालुका, खानापूर तालुका असा मोठा विस्ताराचा तालुका हा प्रमुख भाग म्हणून VITA शहर होता. आणि VITA शहराची त्या पद्धतीने प्रगतीही झाली, आर्थिक प्रगती झाली. ह्या ठिकाणी कष्ट करणाऱ्या पूर्वी हातमाग यंत्रमाग करणाऱ्या व्यावसायिकांना सुद्धा ह्या ठिकाणी सुरुवातीपासून मदतीची गरज होती. भाऊसाहेब भंडारेंनी त्यांच्या काळात आणि त्यानंतर वेगवेगळ्या बँकांनी त्यांच्या त्यांच्या प्रयत्नांना सहकार्य केलेलं आहे. आज तुमच्या परिसरात प्रतिनिधी म्हणून आणि तुमच्या भागातून मला चांगलं मताधिक्य मिळाले, चांगलं मतदान मिळाले. मागच्या वेळी थोडंफार चांगलंच मतदान मिळालं होतं, एवढं प्रतिकूल परिस्थिती आज तर तुम्ही मला मताधिक्यच दिलं. तर ह्या परिसरातील अडचणी मग त्या यंत्रमाग व्यावसायिकांचे असतील, पोल्ट्री धारकांचे असतील, शहराच्या काही अडचणी असतील, ह्या पूर्ण करण्यासाठी लोकसभेचा तुमचा सदस्य म्हणून मी अहोरात्र झटणार ही मी तुम्हाला ह्या ठिकाणी शब्द देतो. जे प्रयत्न भाऊसाहेब भंडारेंचे आणि त्यांच्या सोबतच्या सर्व सहकाऱ्यांचे ह्या VITA शहरासाठी झाले ते प्रयत्न जे अर्धवट राहिले आहेत, कुठे कामं अर्धवट राहिले ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी स्वतः निश्चित स्वीकारेन. ही आमची जबाबदारी आहे की ह्या पुढच्या काळात ह्या VITA शहराला अजूनही महाराष्ट्रात एक चांगलं शहर म्हणून किंवा सांगलीच्या बरोबरीनं का असेना हे शहर नेण्याचा प्रयत्न तुम्ही सगळे करताय. त्या प्रयत्नाला स्थानिक नेतृत्व मदत करतेच, पण SANGLI येऊन आमचं प्रयत्न असणार, मदत असणार ही ह्या ठिकाणी मी तुम्हाला देतो.
यावेळी अनेक मान्यवरांनी भाऊसाहेब भंडारे यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केली. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, ॲडव्होकेट संदीप मुळीक, भीमसेन कुरकुटे, गंगाधर लकडे, तात्या कोरे, रवी नाना, सुभाष पाटील, नंदू पाटील, रघुराज मेटकरी, प्रभाकर भंडारे, कृष्ण गायकवाड, आनंदराव पाटील, चंदू चव्हाण, अनिल म बाबर, ॲडव्होकेट महेश शानबाग, बाळकृष्ण यादव, किसन जानकर, भालचंद्र कांबळे, सुशांत देवकर, विशाल पाटील, हेमंत बाबर यांच्यासह भंडारी परिवार व त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.